आज उपस्थित मान्यवर गांगडे मामा असतील, अशोक नाना असतील, आशाताई आहेत आपल्या आपल्या सर संतोष नाना, आशाताई आहेत, सरपंच मॅडम, उपस्थित सदस्य आणि गावचे ग्रामस्थ. ताईंच्या कार्याचा सर्व तालुक्याला मी तर म्हणतो अख्ख्या जिल्ह्याला ताईंच्या कार्याचा झपाटा माहिती आहे का काम कसं असतं आणि काम कसं असतं हे ताईंकडून शिकावं. हे आता काय होतंय, आम्हाला बोलणं जरा थोडं हे वाटतं का ताई बोलती राव काय काय तरी काम असेल म्हणून हा हे बोलत असेल असे डायलॉग पण रिअल फॅक्ट आहे. निलेशची आमची अनेक वेळा चर्चा झाली, पण आता काही ओघाने काहीतरी गोष्टी घडतात आणि त्या अनुषंगाने बुवा जरा थोडं काही डिस्प्यूट होतं, म्हणजे थोडंफार. पण आत्तापर्यंत ताईंनी जे काही काम केलेलं आहे तालुक्यात, जिल्ह्यामध्ये, तर ताईंच्या कामाचा सर्व हे पाहून आज मी सर्व उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने, वैयक्तिक माझ्या म्हणजे परिवाराच्या वतीने मी ताईंना एकच विनंती करू इच्छितो की ताई का म्हणजे रिअल फॅक्ट आहे का ताईंच्या कामामुळं ताईंनी आमचं गाव म्हणजे पिंपळगावतर्फे नारायणगाव हे दत्तक घ्यावं का, जेणेकरून का ताईंच्या कामामुळे का गावाचा म्हणजे एक म्हणजे पटकनी कायापालट होईल. म्हणून माझी एक तळमळीची विनंती आहे की ताईंनी आपलं पिंपळगावतर्फे नारायणगाव हे दत्तक घ्यावं. हा, आणि त्याच्यानंतर आता मग आमच्या अरुण शेडे यांनी त्यांची सर्व टोटल व्यथा मांडलेली आहे का बाबा हे. आणि खरोखर आमची अनेक वेळा मिटिंग झाली डॉक्टरविषयी आणि अनेक वेळा म्हणजे इथं ते कार्य हे आले होते, हा, जगताप म्हणून आले होते.
जगताप, जगताप.
त्यांनी गावामध्ये व्हाईस पण घेतला का नेमकी काय आहे, कसं आहे, त्यांनी विचारसरणी पण केली, सगळ्यांना विचारून घेतलं. लोकांनी ॲक्च्युली जे काय आहे म्हणजे जे रिअल फॅक्ट आहे तर ती रिअल फॅक्ट त्यांनी लोकांनी मांडली त्यांच्यापुढे. पण काय कळालं नाही आम्हाला का तो परत का आला इथे, हेच कारण कळालं नाही त्याचं आम्हाला मेन. तर यांनी आता मग त्याच्यानंतर आम्ही चौकशी केली तर तिथं काय होतंय का तिथं ज्यावेळेस एखादा पेशंट जातो तर तिथं एक रजिस्टर आहे, त्या रजिस्टरवरती त्याचं नाव लिहिलं जातं आणि सही लिहिली जाते. वरती मायना काय येत आहे हे कुणी वाचत नाही, फक्त काय नोंद केली जाते आणि नोंद केल्यानंतर वरती मायना काय, मायना त्यांनी त्याच्या पद्धतीने लिहिला, काय लिहिला काय नाही हे आम्हाला नंतर कळलं. का हे आपण पेशंट जे जातो ना रोजची त्याच्या रजिस्टरला यांनी फक्त नावं सह्या घेतल्या आणि वरती त्यांनी त्याचा मायना लिहून तो तिकडे वरती अधिकाऱ्याला पाठवला तिकडे. त्याच्यामुळे त्याची नियुक्ती परत झाली असं आम्हाला समजलं. म्हणजे त्यांनी तो चुकीचा ठराव दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती पण योग्य ती कारवाई करावी आणि आम्हाला माणूस बदलून द्यावा. आणि ताई का तुम्ही पुन्हा एकदा तुम्हाला मी विनंती करतोय का पिंपळगावतर्फे नारायणगाव हे तुम्ही दत्तक म्हणून घ्या.
त्या दवाखान्यात ज्यावेळी आम्ही कुलूप लावलं, तुम्हीच फोन केला होता तेव्हा, त्यावेळी 3 महिने त्याला खानापूरला ट्रान्सफर केलं. चौथ्या महिन्यात तो परत इथं आलाच. म्हणजे आम्हालाच महिला विचारला हा परत कसं काय आला? त्याच्यामुळे मग आता परत आम्हाला अर्ज करावा लागला जिल्हा परिषद वगैरे. बोला बोला.
ह्याच्यानंतर विषय कडा ना, खुलं खुलं बोला, जनता दरबार आहे हा, बोला इकडे इकडे ना,
बोल ना, बोल.
यानंतर बोलतायत सुनील भाऊ गावडे.
कॅमेऱ्यात येत.
बोला.
मी काय कधी म्हणजे कुठेही काही बोललेलो नाही, परंतु सर्वांचा सन्मान राखून वैशिष्ट्य करून ताई, नाना, गांजळे मामा यांचं मी प्रथम आमच्या सोन्याच्या बाबतीत खरोखर त्यांनी वाणी साहेब वगैरे सर्वांनी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
बोल बोल आला नाही सांग. व्हायचं नाही तर शिक्षण घ्यायला.
परंतु मला ताई एक शंका आहे की फंडाच्या बाबतीत आम्ही वारंवार मागणी केली, तुम्ही आम्हाला मनोभावे फंड मंजूर करून दिला. सदर फंडाचा पैसा त्यांनी संस्थेतून कर्ज काढून वर्क ऑर्डर नसताना ते काम केलं होतं, परंतु तुम्ही सहकार्य केलं.
सांग ना.
त्याच्यामध्ये तुम्ही 15% याच्यामध्ये इथे फंड तयार करून दिला आणि तुम्ही एक फंड टाकला, असे 5 लाख रुपयाचा फंड आला होता आम्हाला. त्याच्यापैकी मायनस अमाऊंट होऊन आम्हाला ठराविक रक्कम आली, ती आम्ही तिथे भरली, ती आम्हाला आज फायद्यात आली. आणि दुसरी गोष्ट, त्या रस्त्याला जो 10 लाख रुपये खर्च आला होता त्यापैकी ग्रामपंचायतीकडे आमचा फंड बाकी आहे. सदर ग्रामपंचायतमध्ये त्या 10 वर्षाच्या कालामध्ये 2 कमिटी आल्या, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये थोडीशी फेरफार झाली. कमिटीमधले लोक काही म्हणायचे त्यांच्याकडून घ्या, हे म्हणायचे यांच्याकडून घ्या. विशेषतः सोपान सुंदर खांडगे यांना तुम्ही विचारावं अशी माझी विनंती आहे की आमचं सर्वसाधारण 7 ते 8 वर्षामध्ये आमचं कुटुंब फार खालवलं गेलं, आमची फार हानी झालेली आहे. म्हणून तुम्ही सर्वसाधारण विचार करून आमचा उर्वरित फंड असेल तो सर्व ग्रामस्थांनी विचार विनिमय करून द्यावा, एवढीच माझी विनंती.
ते 3000 बोलते, 3000 सांग ना, उभं राहिले.
हा, अरुण शेटनी जे सांगितलं, माझ्या वडिलांना कॅट बाईट झालं होतं नाना, तर मी संस्थेतून वडिलांना सांगितलं, दादा तुम्ही खाली कुटुंब कल्याण नियोजनमध्ये जा, तिथे तुमचा उपचार होईल. तर ते ढवळे डॉक्टर म्हटले, दादा ना तुम्ही 3000 रुपये घेऊन या बाबा, हे तुम्हाला इथे इंजेक्शन देऊ. परंतु मला थोडी शंका आली, म्हणून मी गोसावी मॅडमला सावरगावला फोन केला. मॅडम म्हटले असं काही नाही गावडे, तुम्ही एक काम करा, बाबांना घेऊन सावरगावला या, तिथे केस पेपर काढा, तिथे तुम्हाला मोफत उपचार मिळते. त्यांनी तिथे आम्हाला 5 इंजेक्शन प्रत्येक आठवड्याला जाऊन एक इंजेक्शन घ्यायचं, 5 इंजेक्शन आमची झाली, आमचे दादा क्लिअर झाले.
मला जरा थकवा येत होता. मी सुषमाला फोन केला, सुषमा तिथंच होती, शारदा गोसावी.
ताई तुमचं काय नाव? अच्छा.
तर मग मला त्या म्हटल्या तिकडे ये, तर मला जावं सुद्धा नव्हतं. मी वाघोल्याचा ऋषिकेश आहे ना, त्याला मी नेलं आणि तिथपर्यंत सोडवलं. मग त्यांनी मला सलाईन भरलं, काय ते त्यामुळे काय असं म्हणतात ते केलं त्यांनी आणि सलाईन पण भरलं मला त्यांनी. मग मी घरी आले. आणि दुसरी समस्या अशी आहे माझी का आमची मशानभूमी आहे. मी तुमच्या कानावर घातलं असेल, त्याच्या कानावर बऱ्याच वेळा घातलं होतं मी. तर आमच्या मशानभूमीत सगळं पाणी जातंय आणि तिथं आत्ताही ट्रॅक्टर शेतामध्ये नेतात आमच्या मशानभूमीमधून. आमची पुरती किर्या आहे, जाळती किर्या नाही आहे. आमच्या समाधी आहेत अशा, तर त्या समाधीवरून ट्रॅक्टर असा शेतीत जातोय तिथं.
मग तेवढं आमचं काम केलं तर खूपच चांगलं होईल, एवढे आभार मानते.
नाही नाही, मी ताई आहे त्याचं उत्तर पण देतो.
डॉक्टरांबद्दल बोला हा, डॉक्टरांचं सांगितलं नाही.
मी सरपंच असताना ती कायदेशीर तुम्हाला जागा दिली, पण हे देवळाचं काम चालू झाल्यामुळं रस्ता नव्हता मळ्यात जायला.
हा.
आता आपण दुटुली पाडली ती मळ्यात जाणार आणि तिथून जायचं. आता मी आज खुला करून दिलेला आहे तो, ती झाली तुमची गैरसोय.
हा.
आणि जशी आम्ही हिंदूंची म्हणजे आमच्या लोकांची जी स्मशानभूमी किंवा मुस्लिमांची याची जबाबदारी सुद्धा ग्रामपंचायत आहे, तुमच्या स्मशानभूमीची सुद्धा जबाबदारी आपली ग्रामपंचायतीची आहे. योग्य निधी देऊन आपण तिथं ताराचं कंपाऊंड वगैरे तुम्हाला ताई बोलण्यापेक्षा ते काय ग्रामपंचायत पातळीचे, पण त्याच्या सामनेच मी तुम्हाला शब्द देतो, काही नाही. बाकी डॉक्टर बद्दल काय बोलायचं?
हा, नाही सांगितलं ना मी. आता इथं डॉक्टर नसल्यामुळे मला सावरगावला जायला लागलं ना.
हा बरं बरं, चालेल चालेल.
आणि मागं तुमच्याकडे तक्रार केली होती, ते काय बोलले होते?
हा बरं, बोला ते इथं मांडा, ताई इकडं मांडे.
मग तेच बोला ना आता, तेच बोला. ते मी गेले होते ना, तर तो त्यांना म्हटलं का आता दोघांना एक गोळ्या आहेत, आमच्या मालकाला आणि त्यांना मला एकच गोळी देतात दोन्ही मिळून.
हा
तर म्हणलं मला कामाला जायचं, तुम्ही जाऊन गोळ्या घेऊन. तर म्हणलं नाही, तुमचं घरचं माणूस पंचायतीने सांगितलं का पेशंट नसल्याशिवाय गोळ्या देणार नाही. मग म्हणलं दोघांना एक गोळ्या कशाला देतात ना. मग तुमच्याकडे आले तर तुम्ही म्हणजे आम्ही असं सांगितलंच नाही पंचायतीने.
काय पंचायत सांगत नाही. आता ज्या बायांच्या सह्या नाही याच्यावर
हा.
नंतर आभार मानतो.
त्यांना सुद्धा घरी जाऊन भेटलेली आहे डॉक्टर. तुम्ही सह्या केल्या म्हणजे बाया काय कोणी घाबरत नाही. तू आज गेला तरी दुसरा डॉक्टर येणार, तू काय तो आहे, त्याची काही जन्मभूमी नाही, त्याची काही स्वर्गभूमी पण नाही, ती कर्मभूमी पण नाही.
तो काही मुद्दा नाही.
तो काय अजून वर्ष दीड वर्ष त्याने अजून भर काम केला असेल किंवा 6 वर्ष काम केलेले, तो जाणार आहे गाव सोडून.
स्वागत करू ना.
फक्त मला गावाच्या ग्रामस्थांना एवढी समज आहे, त्याला सपोर्ट देऊ नका. पहिल्या तुमची घरातल्या महिला सांभाळा. आमच्या महिला आम्ही वाटव सोडलेलं नाही, मी त्याचा गाठा काढणार. म्हणजे जर नाही कोणी ऐकलं तर शेवटी मी माझ्या सुनाला जाऊन FIR दाखल करेन तिथं. मग तुम्ही सोडवाय जाल का? त्याला पण समजलं पाहिजे ना, त्याला काय तो काय आमचा दुश्मन आहे का तो? हा 6 वर्ष त्याला सहकार्य केले आम्ही. काही मागं ते आता बघा इथं फ्रीज आहे, तो प्रिंटर त्याला आणला, तो 30 का 35 हजाराचा आहे. आरोचं मशीन दिलं त्यांना, परत तुम्हाला बाकडे दिले बसायला, कोणी पंचायतीने दिली. संपूर्ण पाणी 24 तास गाव देते. आणि तो म्हणतो आता आम्हाला वडगावचा सरपंच तिथं अध्यक्ष करायचा. मग जर आमचा सरपंच जाता जाता दवाखाना उघडाय का नाही पाहिजे, उद्या कोणी काचा फोडे तर गावचे लोक राखण करतील, ते का काय. आणि आता 4 गुंठे जागा दिली त्या दवाखान्यात, तेव्हा ते दवाखाना मंजूर आशा ताईंनीच मंजूर केला, आशा ताईच्याच काळात ते काम झाले. 4 गुंठे कमी होते, गावात ग्रामपंचायतीत देऊन टाकले. अजून काय सहकार्य करायचं? हा पुढचं कोण बोलतोय? आशा शैलाबाई बोला, शैलाबाई बोल.
शैलाबाई उठा, शैलाबाई उठा.
हा बोला बोला बोला.
मॅडम, मी प्राथमिक उपकेंद्रामध्ये सिस्टरांची पार्ट टाईम म्हणून काम करते. माझ्या मिस्टरांना पॅरालिसिस झाला होता, तर मी त्यांच्याकडे फक्त 10 दिवसाची रजा मागितलेली. ती 10 दिवसाची रजा दिली नाही त्यांनी.
नाही केलं तुम्ही बोलणार आहे का कोणी?
आणि त्याच्यानंतर मला मग अजेंडा वाटायला अजेंडा मिटिंग काढले यांना, तर मला म्हणे तुम्ही तुमच्या मिस्टरांची रजा तुम्हाला भेटणार नाही, आणि ते चक्कर येऊन पडायचे घरी. मी म्हटलं मला फक्त 10 दिवसाची रजा द्या. यांना कधी म्हणजे एखाद्या वेळेस अटॅक पण आला तर सांगू शकत नाही, घरी कोणच नव्हतं. आणि त्याच्यानंतर मी त्यांच्या डोळ्यावर आले, मी यांना रडत रडत सांगायला आले की ते डॉक्टर मला असं आगतागची भाषा बोलतात. मला म्हणतात काय गं तुला कळत नाही का, हे यांचे मिस्टर उंची घ्यायला आले होते. मी नेहमी उंची घेते डायरी, एकच दिवस नाही, आता किती वर्षापासून. मला म्हणे, तुला कळत नाही का गं उंची कशी घ्यायची, म्हणजे अशी आगं कागची भाषा बोलतात आणि म्हणतात फुकटचा पगार घ्यायला काय वाटतं की नाही असं बोलायचं. म्हणजे मला आगं कागची भाषा करून परत म्हणतात काम करता येत असेल तर करायचं, नाही तर राजीनामा द्यायचा. असं म्हणजे बराच नेहमीचा त्रास आहे त्यांचा. आणि आता मला कर्मचारी म्हणून समजत नाही, जसे काय हमालीनच समजतात. हेच माझा विषय.
पगार कमी ना, 3,000 काम करायचे.
आणि 3,000 म्हणजे मी म्हटलं तुम्ही बोलता किती, मला पगार किती आहे, असं एवढं मी बोलले होते त्यांना. म्हटलं तुम्ही बोलता किती, मला पगार किती आहे, मग तो पगार का नाही तुम्ही वाढवत, वरती पत्र देऊन पगार का नाही वाढवू शकत असं म्हणजे. आणि तेव्हापासून मी त्यांच्या डोळ्यात खूपच आले.
आणि हे पण सांगा मला, मी पेशंटची बीपी मी तपासते म्हणून सांगा तुम्ही.
बीपी
बीपी यांना घ्यायला सांगा. चुकून यांच्याकडून एखादा आकडा चुकला तर बीपीच्या गोळ्या लगेच चालू करतात.
मला हेच म्हणायचे, मी पार्ट टाइम म्हणून काय काम आहे माझं, आम्हाला अजूनपर्यंत प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं. पार्ट टाइम मी नेमकं काय करायचं, हे प्रश्नाचं उत्तरच नाही मिळालं. मला वर्षाच्या 12 महिने नुसतं गवतच काढावं लागतं. मी सिस्टरांची पार्ट टाइम आहे ना, सिस्टर फेरीवर जायच्या तेव्हा मला जावं लागायचं, आता सिस्टर नाही आहे तर मी वर्षाच्या 12 महिने माळी कामगार म्हणून काम करायचं का? मग पार्ट टाइम म्हणजे काय, हा प्रश्न आहे. आणि गेले 6 महिने झाले आम्हाला अजून पगार नाही आहे.
बोला तुम्ही.
प्रमोद, प्रमोद बोलणार आहे का? प्रमोद बोलणार.
बोल रे.
यानंतर प्रमोद वराडे बोलतोय.
जे बोलतात ना त्याचं बोलणं होईपर्यंत बाकीच्या चर्चा नको करू. कळत नाही.
पुढे या ना, पुढे या.
ताई, आमचं असं म्हणणं आहे बुवा, आता आम्हाला हा जो वायरमॅन दिलाय दुपारी, हा अजून कोणी पाहिलाच नाही, काळा आहे का गोरा आहे काहीच नाही. आणि आमची असा प्रॉब्लेम आहे का MSCBचं सगळ्यात शेवटला गाव येते आमचं. आता मध्यंतरी 2-2 दिवस लाईट नव्हती, पाण्याचा प्रॉब्लेम, आणि दुपाऱ्याचा फोनही लागत नाही. तर ते काही जणांचं वय झाले, ते येतात जातात पाहतात, पण आम्हाला हा वायरमॅन नको आहे बा आमची सगळं.
आजारीच येतो, येतच नाही.
हा, येतच नाही.
ऑपरेशन झाले.
ताई, वायरमनचं लय मोठा प्रश्न आहे.
काय जाऊ, तो दारू पिऊन येतो, एक दिवस.
सिंगल आणि लाईटीचा डबल अशी परत वायर नाही, लाईटही नाही, असं कधी कधी.
हा अजिबात काही कामाचा नाही.
लाईटीचा प्रॉब्लेम काय होतो? लाचचं गाव येतोय.
खराब झालाय.
आरवीला प्रॉब्लेम झाला तरी कट होतोय, मध्ये वैजवाडीत काय झालं तरी कट होतोय.
तोच
दप्तर आहे का काय?
दुपारी.
ताई, काय होतं माहिती आहे का?
आता ग्रामस्थांना माहित नसतं सकाळची लाईट जाते किंवा काय होते, तिथे गोळा मी असेल ते आम्ही तोड करून गावातले बाकीचे लोक पण येत नाही. सकाळी 6 वाजले उठलं तर लाईट गेली असते का आपण जाऊन तिथं फ्यूज टाकायला जायला लागतं. शेवटी उद्या जर आमच्या बाबतीत काय घटना झाली तर MSCB अंगावर नाही लावून घेणार, ते काय म्हणणार आहे तर तुमचा तिथं काय संबंध? मुळात वायरमॅन नसतात. सकाळी लहान मुलं शाळेत जातात, प्रत्येकाचे कामानिमित्त धावपळ असते, सकाळचं स्वयंपाकाची वेळ असते, लाईट नसते.
म्हणजे एकदा गेले ना तर कंटिन्यू 4-4 दिवस जाते. मी स्वतः जाऊन तिथं रोज फ्यूज टाकतो. ज्यावेळेस जाईल त्यावेळेस आता मध्ये 2 दिवस मुद्दामून नाही गेलो, म्हणजे आता हे लोकांना कळायला पाहिजे तो फ्यूज कोण टाकते. मग ते 2 दिवस मुद्दामून गेलो नाही का म्हटलं कोण फ्यूज टाकायला जाते, तर त्याच्या जवळजवळ 2-3 तास कोणी गेलंच नाही. शेवटी वैतागून मी तिथं गेलो आणि कैलास दादा तिथं आले, बरोबर ना? कैलास दादा तिथं रात्रीचे, हां ते लाईन म्हणे म्हणून ते आले, ते म्हणले आम्ही झाडं तोडीत होतो. त्या दिवशी ते उशीर आले. म्हणजे अशी परिस्थिती आहे का सकाळी म्हणजे वायरमॅनच्या बाबतीत आहे. आणि आता तुम्ही एवढा मोठा जिल्हा परिषदेचा दवाखाना दिला, म्हणजे तिथं निवासी डॉक्टर पण आमची ग्रामस्थांच्या वतीने एक मागणी का जरी आता हे समजा डॉक्टरांची तुम्ही बदली केली किंवा काही, ते एक निवासी डॉक्टर आमच्या गावाला द्यावा. म्हणजे पूर्वी आमच्याकडे निवासी डॉक्टरच होते आणि आता तर सगळ्या सुविधा आहेत, त्यावेळेस तेवढ्या सुविधा पण नव्हत्या. आता त्यांची राहायची सोय, सगळी सोय, तुम्ही एवढा मोठा जो दवाखाना दिलाय त्याचा मुळात उद्देश तो आहे की या गावाला एक निवासी डॉक्टर भेटावा. मग ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला ही पण विनंती की आपण जो नवीन जी नियुक्ती करणार तो आम्हाला निवासी डॉक्टर भेटावा. हां, आणि सर्पदंशाची पण म्हणजे एक असावं, कारण आता ग्रामीण भाग आहे, आपण शेतकरी आहेत, तर आता ह्या अनेक घटना आपल्या तालुक्यात घडत असतात, तर एक इमर्जन्सी म्हणून ती एक देखील सुविधा आपण आपल्या या जिल्हा परिषद आपल्या जे जो दवाखाना आहे त्याच्यात आपण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध करून द्यावी अशी ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
अजून एक विनंती आहे ताई, 2 मिनिटं निलेश. आमच्या इथं म्हणजे आता बऱ्याच गावांनी शुगर पेशंट आणि बीपीचे पेशंट जास्त आहे आणि सर्वसामान्य लोक आहे, त्याला आता लिस्ट माहिती गोळ्या किती देतोय किती वेळ लागणार आहे, त्याने आधी आणून ठेवलं पाहिजे. कधी कधी 8-8 दिवस गोळ्या नसतात. शेवट आता जो सक्षम आहे तो आपला चांगल्या डॉक्टरकडे जातो, पण सर्वसामान्य लोक आहे त्यांना गोळ्या भेटल्या पाहिजे. ते मग एक मागणी का ते स्टॉकनुसार असावा. म्हणजे 15 दिवस आधी जर पुढचा स्टॉक मागवला तर त्या लोकांना अडचण नाही आली पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे, आज 4 दिवस जरी गोळी नसली उद्या काय होऊ शकतं, शुगर बीपी यांना. ही एक विनंती, तो एक विषय मागला.
ताई, आमचं असं म्हणणं आहे, आमचं गाव शेवटी आहे आणि त्या इथे MSCBचे कायम प्रत्येकाच्या जीव म्हणजे प्रत्येकाच्या तोंडात MSCBचा प्रॉब्लेम आहे. काही डिप्यांचे फ्यूज गेले, कंडक्टर तुटले, फ्यूज तुटले, काही बऱ्याच सगळ्या गोष्टी झाल्या. तुम्ही MSCBला विनंती करून एकदा गँग पाठवून काही डिप्यांचे जे किरकोळ दुरुस्ती असतील किंवा काही जे मेंटेनन्स असतील. आणि राहिला बिलांचा विषय, तर आम्ही पण लोकांना जागरूक करू, जे बिल भरत नाही घरगुती, म्हणजे ज्यांनी घरगुती तर 100% भरतातच सगळे, पण ज्यांचे कोणाचे जर राहिले असेल ते पण आम्ही भरून घेऊ. ताई फक्त एकदा MSCBला विनंती करा. बऱ्याच आता सचिन भाऊ गावातली डीपी तशीच, मड्यातल्या पण डीप्या तशाच आहेत, काहींचे फ्यूज तुटलेत, काहींना अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणजे डिओ तार टाकायला गेल्यानंतर किंवा फ्यूज टाकायला गेल्यानंतर तुम्ही एकदा MSCBला विनंती करा, एखादी गँग द्या आम्हाला. म्हणजे गावातल्या ज्या काही 30, 40, 50 डिपे आहेत ताई, आमच्या पिंपळगाव 80 डिपे आहेत, 85 डिपे आहेत, बरोबर. आणि एवढ्या मोठ्या 85 डिपेमध्ये एक आमचे बंधू आहेत मोठे कैलास चव्हाण म्हणून, ते आता लाईन म्हणून आले, आपणच ताई त्यांना इथं लाईन म्हणून नव्हता म्हणून ताई आपणच त्यांना आणलंय. पण ताई माझी अशी विनंती आहे का त्यांचं पण आता वय झालं, ते शेवटच्या वर्षाला रिटायरमेंटला, त्यांना पोलवरती चढतं किंवा ते त्यांचं काम पण आहे, त्यांच्याकडे 10 गाव आहे. तर इथे वायरमॅनच नाही आहे.
म्हणजे आमच्या इथं तो जो आलाय दुपारी तो तो महाबादर निघाला, म्हणजे तो तो अजून आम्ही पाहिलंच नाही त्याला कुठं.
अरे तो आला किती? एक दोनच वेळा आलाय फक्त गावात.
मी त्यांना फोन केला होता की म्हटलं तुमचा सत्कार करायचा एकदा गावात या, आम्हाला ग्रामपंचायत, पण ते पुढं अजून ते काही 2-3 महिने झाले दिसतच नाही, ते आलेच नाही. तरी फक्त MSCBचा एकदम ज्वलंत प्रश्न आहे.
आता MSCBचा ताई म्हणजे मगाशी माझं बरं का ताई, मगाशी सांगायचं राहिलं, रामनवमी होती, सकाळी 6 वाजता लाईट गेली होती.
लाईटचा लय मोठा प्रश्न आहे.
आसिफला फोन केला, आसिफ आला. आम्ही जवळजवळ तिथं म्हणजे वरून मिरवणूक सुद्धा आली, गावातील तिथं काही कोणी आलं नव्हतं. आसिफला बोलवायच्या नंतर तिथं बघितलं तर एक डीपी गेली होती. ती दुपारी 2-2:30 वाजता नंतर ती डीपी आणून बसवली. एक दिवस तर असा प्रसंग झाला, पावसाळ्यात तिथं पाणी साठलं होतं. आता नंतर आम्ही तिथं ते विटा विटा टाकून ते चौथारा केलेला आहे. लक्स खालचा तुटला होता आणि तो पेटीला घालून चिकटून राहिला होता आणि आम्ही पाण्यात जाणार होतो. पण नशीब म्हणजे आम्ही म्हटलं का रात्रीची वेळ आहे, काय अपघात झाला तर जायला नको. सकाळी जाऊन बघितलं पाणी ओसरल्यावर लक्स तुटून फक्त पाण्यात टाकायचा बाकी राहिला होता. म्हणजे काही पण प्रसंग येऊ शकतात, काही घडू शकतात.
फिटर आणि नारायणगावच्या
1963 सालची लाईन आहे.
शेवटचं गाव.
फार आपल्या
आणि ते काय करता येईल जरा माहिती सांगते तुम्ही जरा. तुम्हाला हे आता वायरमॅन म्हणून यांनी बरंच गावात काम पाहिलं.
अशोक, तू जरा सांग ना काय करायचं नेमकी.
काय नाही सांगते.
तुला आलं का सांगतो?
काय समस्या असतील
काय आपला फिटर सावरगाव फिटर आहे, जुना आहे. पहिलं पार सावरगावपर्यंत लाईन होती, आता आपल्या इथपर्यंत राहिली. आणि सावरगावचा जो फिटर आहे तिथं जे जे परवा झाले त्याची वडगावपर्यंत लाईट आली. आता ही इथपर्यंत आणि मग तिकडे पलीकडे तो कळंब फिटर आहे, ह्याच्या तारा जुन्या झाल्या, तर मेंटेनन्स एकदम हे झाला. तर त्यावेळेस कुलकर्णी साहेब होते, त्यांनी ते काढलं होतं तारा बिरा बदलायचं, पण ते नंतर काय झालं, ते निम्म्यापर्यंत बदलल्या, निम्म्यापर्यंत तशा राहिल्या. पाऊस थोडा पडला का लाईट लगेच जाते आणि इथं वायरमन नसतो, काय नसतो. मी बऱ्याच वेळा काम केलं. आमची एक विनंती का आम्हाला कळंब फिटरवरून आमच्या गावाला एक एबीसी इथं 2-3 पोल पडते, तो इकडं आम्हाला दिला तर जरी लाईन फॉल्ट झाली तर आमच्या इथं चालू करायला मग वायरमन इथं स्थानिक असेल तर तिकडलं एबीसी बंद करून आरबीचा आमची लाईट चालू राहील.
एक सर.
मागे आम्ही बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला होता, पण ते झालं नाही ग्रामपंचायत.
बरोबर.
तेवढं ते लक्ष घाला, तेवढं करा. आणि
त्या डॉक्टर बद्दल बोलत होता तुम्ही आहे ना डॉक्टर बद्दल?
2-3 शिफ्टिंगची कामं आहे ते आता यावेळेस तुमच्या मार्फत झाली इकडलं हे. आणि ते जानुबाई पण मंदिर आणि आमच्या एक रस्त्याला आता हा रस्ता इथं हे झाला आहे, ते सुतारनेटावर एक पोलची अडचण येते, ते एक करून घ्यावं लागेल, तेवढं आम्हाला मार्गदर्शन करा. आता डॉक्टरच्या बाबतीत मी बी दवाखान्यात आहे सदस्य म्हणून, आम्ही बरेच जण बऱ्याच वेळा डॉक्टरांची आशा वर्करांची त्यांची भांडणं प्रत्येक मिटिंगला आम्ही गेलो का डॉक्टर आशा वर्करांची भांडणं असतात. मी प्रत्येक वेळा डॉक्टरला म्हणलं, डॉक्टर तुमचं नेमकं अडचण काय, ते काम करत नाही का तुम्ही मुद्दाम भांडताय? तर डॉक्टर म्हणले नाही ते काम, मग ते काय काम करत त्यांचं रजिस्टर तर पूर्ण मग त्यांची भांडणं व्हायची. त्यांना डॉक्टरांना बऱ्याच वेळा सांगितलं, पण डॉक्टरांकडे गेलो, पेशंट असं डॉक्टरांकडे, डॉक्टर पेशंटला चेकच करत नाही अजिबात, चला उभे राहा, तिथूनच गेला झाला चला जा.
हातच लावायचं.
आता मी आजारी पडलो होतो, तर माझं फार मोठं ऑपरेशन झालं माहिती सर्वांना. तर मला ड्रेसिंग करायला सांगितलं. सह्याद्री हॉस्पिटल झाले, ते म्हणजे ड्रेसिंग करायला. म्हणजे आहे डॉक्टर, डॉक्टरांनी आमच्या शैलाबाईंना पाठवलं, पण एकही दिवस डॉक्टर चेक करायला तुमचे टाके कसे काय कसे काहीच नाही. ज्यावेळेस मी परत सह्याद्रीला गेलो तर ते म्हणले कोणी ड्रेसिंग केलं म्हणजे शैला, म्हणजे डॉक्टर तुमची येत नाही म्हणले नाही, म्हणजे जरा व्यवस्थित ड्रेसिंग करा, शैलाबाईंनी व्यवस्थित केलं, पण डॉक्टर एकदाही आला नाही बघायला. आणि नंतर मी मला भेटला, म्हणलं कसं काय तुम्ही तुमचं चांगलं झालं बरं का, तुमचं दैवाने वाचले बरं झालं, म्हटलं मी तुमच्यावर सही केल्यामुळे वाचलो आहे. म्हणजे त्याला तो राग आपण हे केल्यामुळे तो आलाच नाही माझ्याकडे. आणि त्यांना अनेक वेळा सांगितलं, आता शाळेला सगळे लक्ष देते, कोणतीही अडचण असू दे, पाण्याची असो, आम्ही त्यांना लगेच सांगतो, पण डॉक्टर कधी पेशंट बरोबर व्यवस्थित वागत नाही, काय नाही. एकदा मोठं सचिन भाऊंचं तुमचं त्यांचं बी झालं होतं, ते कोण यांना घेऊन गेले, अपंग पेशंट होते, त्यांना पहिलं घेतलं तो नाही तो रांगेतच बसा तुम्ही, त्यांना नाही पहिले सगळे शिस्तीतच घे आणि कोणाला घेतच नव्हता. त्याच्यामुळे त्याची बदली झाली पाहिजे ही विनंती, आणि लाईटचं तेवढं लवकरात लवकर झालं पाहिजे.
हो, अनंतराव मामा तुम्ही बोला.
नाही दादा, अशा बाई.
हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.